हर हर महादेव. बारा ज्योतिर्लिंग आहेत, पण महाशिवरात्रीच्या रात्री एक असं ज्योतिर्लिंग आहे जिथे महादेव जिवंत असल्याचा अनुभव अनेक भक्तांनी घेतलेला आहे. विश्वास बसत नाही, पण हे शास्त्रात, पुराणात आणि भक्तांच्या अनुभूतीत नोंदलेले आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण शेवटी एक रहस्य उघड होणार आहे. बारा ज्योतिर्लिंग म्हणजे काय? शिवपुराणानुसार भगवान शिव स्वतः ज्योती स्वरूपात प्रकट झाले. बारा पवित्र स्थळे म्हणजेच बारा ज्योतिर्लिंग. ही सर्व स्थळे अत्यंत पवित्र आहेत, पण त्यापैकी एक ज्योतिर्लिंग असे आहेत जिथे महाशिवरात्रीला स्पंदन, ऊर्जा, जिवंतपणा जाणवतो. ते कोणते ज्योतिर्लिंग आहेत? ते आहेत श्री सोमनाथ ज्योतिर्लिंग, प्रभास पाटण, गुजरात. यालाच म्हणतात, श्रद्धेने पाहिलं तर महादेव इथे आजही जिवंत आहेत. महाशिवरात्रीची रात्र सोमनाथमध्ये काय घडतं? महाशिवरात्री ही शिवशक्तीच्या मिलनाची रात्र आहे. या रात्री मंदिरात अलौकिक शांतता असते. शिवलिंगाजवळ उभे राहिल्यावर हृदयाची धडधड बदलते. काही भक्तांना ऊब जाणवते, तर काहींना डोळ्यांतून अश्रू वाहतात. हे सगळं काय? कारण भक्त सांगतात, शिवलिंगातून ऊर्जा प्रवाहित होत असते. शास्त्र आणि पुराण काय सांगतात? शिवपुराणात वर्णन आहे, सोमनाथ हे चंद्राशी संबंधित ज्योतिर्लिंग आहे. चंद्राच्या कलांप्रमाणे महादेव इथे नित्य नव्याने जागृत होत राहतात. म्हणूनच महाशिवरात्रीला सोमनाथ लिंग जिवंत असल्याचा भास देतो, असे मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोन बघितल्यास समुद्र किनाऱ्याजवळ असल्याने ऊर्जा क्षेत्र प्रबळ होते. चुंबकीय लहरींचा प्रभाव वाढतो. ध्यानस्थितीत मेंदू अधिक संवेदनशील होतो. पण लक्षात ठेवा, शिवभक्तीसाठी विज्ञान नाही, तर श्रद्धा पुरेशी असते. अनेक वारकरी, साधू, सामान्य भक्त सांगतात, आम्ही शिवलिंगाला हात लावला नाही, पण असं वाटलं जणू कोणीतरी आपल्याला पाहत आहे. काही म्हणतात, महादेव ऐकत होते, उत्तर मनात मिळालं. महाशिवरात्रीला इथे काय करावं? जर तुम्ही सोमनाथला असाल तर रात्री जागरण करावे. ओम नमः शिवाय याचा जप करावा. बेलपत्र अर्पण करावे. मौन धारण करावे. एवढं केलं तर महादेवांचा स्पर्श अनुभवता येतो, असं भक्त सांगतात.
मध्यरात्री बारा ते तीन या दरम्यान महादेवांचा काल. शास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या मध्यरात्रीनंतरचा काळ हा शिवतत्व सर्वाधिक सक्रिय असतो. सोमनाथमध्ये याच वेळेला मंदिरात अद्भुत शांतता असते. घंटानाद थांबल्यासारखा भास होतो. श्वास आपोआप मंद होतो. भक्त म्हणतात, वेळ जणू थांबली होती. समुद्र व शिवलिंग यांचा गूढ संबंध. सोमनाथ हे समुद्राच्या अगदी सानिध्यात आहे. मान्यता अशी आहे की समुद्राच्या लाटा ओम ध्वनीसारखी कंपनं निर्माण करतात. त्या लहरी शिवलिंगात एकत्रित होतात. म्हणूनच इथे शिवलिंग स्पंदन करत असल्याचा अनुभव येतो. काही घंटा का वाजत नाही? महाशिवरात्रीच्या रात्री काही विशिष्ट वेळेला मंदिरातील घंटा वाजवल्या जात नाही, कारण तो वेळ महादेवांच्या ध्यानाचा मानला जातो. भक्त म्हणतात, त्या शांततेत शिवाची उपस्थिती अधिक तीव्र वाटते. डोळे बंद केले तरी शिवलिंग दिसते. अनेक भक्तांचा अनुभव आहे, डोळे बंद केले पण शिवलिंगाची प्रतिमा मनात स्पष्ट दिसते. काहींना तर त्रिशूल, डमरू, ज्योत असे दृश्य ध्यानात दिसल्याचे सांगितलेले आहे. सोमनाथ म्हणजेच सोम आणि नाथ. चंद्र जेव्हा महाशिवरात्रीला विशिष्ट कोनात असतो, तेव्हा शिवलिंगावर पडणारी ऊर्जा अधिक जागृत होते, असे मानले जाते. इथे मन आपोआप शांत का होतं? इतर ठिकाणी ध्यानासाठी प्रयत्न करावे लागतात, पण सोमनाथमध्ये विचार कमी होतात, मन केंद्रित होते, श्वास लयीत येतो. म्हणूनच साधू म्हणतात, इथे ध्यान होत नाही, इथे ध्यान लागून जातं. शिवलिंगावर पाणी घालताच का उष्णता जाणवते? काही भक्त सांगतात, महाशिवरात्रीला अभिषेक करताना पाणी थंड असतं, पण शिवलिंगाजवळ ऊब जाणवते. भक्त याला शिवशक्तीचा संकेत मानतात. न बोलता मागितलेली इच्छा पूर्ण होते. अनेक भक्त सांगतात, मनात इच्छा धरली, उच्चार न करता फक्त अश्रूंनी प्रार्थना केली, काही दिवसांतच त्यांना मार्ग मिळाला, उत्तर मिळालं. सोमनाथ तुटलं, पण शिव नष्ट झाले नाहीत. याचा इतिहास आहे. सोमनाथ मंदिर अनेकदा उद्ध्वस्त झालं, पण श्रद्धा कधीच संपली नाही. कारण भक्त मानतात, मंदिर पडू शकतं, पण महादेव कधीच पळत नाही. जर तुम्ही कधी सोमनाथला गेलात तर महाशिवरात्रीला हा जप नक्की करा. ओम नमः शिवाय सोमेश्वराय नमः. अनेकांनी सांगितलेलं आहे, या जपानंतर डोळ्यांत आपोआप पाणी येतं.
महादेव दिसत नाही, पण महाशिवरात्रीला सोमनाथमध्ये ते अनुभवायला मिळतात. दिवा वेगळ्याच प्रकारे का जळतो? महाशिवरात्रीच्या रात्री सोमनाथ मंदिरात लावलेले काही दिवे स्थिर पण तीव्र जळताना दिसतात. वात हलत नाही, ज्योत तिरकी होत नाही. भक्त मानतात, महादेवांच्या उपस्थितीत वायूही शांत होतो. धुरात आकृती दिसते. काही भक्तांचा अनुभव आहे, धूप आरतीच्या वेळी धुरात शिवलिंगासारखी आकृती, त्रिशूलासारखी आकार दिसल्याचा भास होतो. हे योगायोग आहे की संकेत? उत्तर प्रत्येक भक्ताच्या श्रद्धेत आहे. कानात ओम ध्वनी ऐकू येतो. पूर्ण शांततेत उभे राहिल्यावर काहींना असा सूक्ष्म नाद ऐकू आल्यासारखा वाटतो. शास्त्रात याला म्हणतात अनाहत नाद, जो ध्यानाच्या उच्च अवस्थेत ऐकू येतो. अंधारात असूनही भीती का वाटत नाही? महाशिवरात्रीची रात्र अमावस्येसारखी काळोख असते, पण सोमनाथमध्ये अंधार आहे, पण भीती नाही. भक्त सांगतात, असं वाटतं कुणीतरी सोबत आहे. पूर्ण रात्र जागरण करूनही डोळे जड होत नाही, अंगात त्राण राहते. भक्त मानतात, शिवशक्ती जागृत असल्याचा परिणाम आहे. मन मौन ठेवल्यावर मन बोलू लागतं. महाशिवरात्रीला सोमनाथमध्ये मौन पाळलं तर मनातील प्रश्न आपोआप स्पष्ट होतात. कारण महादेव शब्दात नाही, मौनात संवाद साधतात. लाटांचा आवाज जपात बदलतो. रात्री उशिरा समुद्राचा आवाज येतो, हळूहळू ओम नमः शिवाय सारखा वाटू लागतो, असा अनुभव काही भक्त सांगतात. रुद्राभिषेकात का येतात अश्रू? अनेक भक्त सांगतात, रुद्राभिषेक चालू असताना डोळ्यातून अश्रू येतात. दुःख नाही, वेदना नाही, फक्त मन हलकं होतं. एका क्षणात आयुष्य बदलल्याची अनुभूती अनुभूती होते. काही भक्त सांगतात, निर्णय घ्यायचा होता, मार्ग सापडत नव्हता. महाशिवरात्रीच्या त्या एका क्षणात सगळं स्पष्ट झालं. सकाळी बाहेर पडल्यावर जग वेगळं वाटतं. रात्री दर्शन घेतलेला भक्त सकाळी बाहेर येतो तेव्हा प्रकाश अधिक उजळ होतो, हवा अधिक शुद्ध होते, मन अधिक स्थिर होते. जणू नवा जन्मच मिळाल्यासारखा वाटतो. महादेव दगडात नाही, ते अनुभवात आहे. आणि महाशिवरात्रीला सोमनाथमध्ये तो अनुभव खूपच जिवंत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला सुद्धा विसरू नका. हर हर महादेव.